जे काही विरोधकांकडून अपप्रचार केला जातोय की आरक्षण काढून घेतलं जाईल, समान नागरी कायदा लावला जाईल, आदिवासींचं, दलितांचं, ओबीसींचं आरक्षण काढलं जाईल, संविधान बदलून जाईल, मी इथं जाहीर करतो, ज्या दिवसात केलं जाईल ना त्याची पहिला राजीनामा देणार मी असेल महाराष्ट्रातला आमदार. असं केलं जाईल त्या दिवशी. सत्तेचे भुके नाही, खुर्चीचे भुके नाही. तुम्ही ते वेळोवेळी प्रत्येक पंचवार्षिकला पक्ष बदलतात, आम्ही तसं नाही, लोकांची सेवा करण्यासाठी आलोय. आणि फौजदाराचे आमदार, आमदाराचे आता चौकीदार म्हणाला, चौकीदार तुमच्यासाठी भ्रष्ट माणसांसाठी या ठिकाणी भ्रष्टाचार करतायत ना, इथला एक दलाल आहे इथला, आता गाडी घेऊन फिरायला लागला तो, फिरतोय की नाही गाडी घेऊन, पांढरी पांढरी गाडी फिरून फिरतोय की नाही? तो फक्त एकच काम करतो, ठेकेदारांबद्दल सांगितलं ना, ठेकेदार कुठं काम करता जाऊन फोटो काढतो, व्हिडिओ काढतो आणि एस्टिमेट मागवा आणि त्या आमदाराकडे जातो, माजी आमदाराकडे, आणि तिथे फोटो दाखवतो, साहेब हे निष्कृत दर्जाचे काम चाललंय, बरोबर नाही, फोन करा. मग ते फोन करतात, तुमचं काम बंद करा, आम्ही चौकशी.